अकोटमध्ये भाजपकडून पैसे वाटप होत असल्याचा विरोधकांनी आरोप केलाय. बस स्थानकासमोरच्या नगरपरिषद उर्दू शाळा मतदान केंद्राबाहेर हा प्रकार घडल्याचा आरोप आहे. दोन्ही गटांमध्ये राडा झाल्यानंतर पोलिसांनी हस्तक्षेप केलाय. Akot पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलं असून पुढचा तपास सध्या सुरू आहे.
पैसे आता इथले इथं मी जेव्हा आली तर इथे सगळे मतदार म्हणत होते की बीजेपी पक्षाकडून पैसे इथं आलेले आहेत आणि बूथच्या अक्षरशः बूथच्या बाहेर पैसे वाटप सुरू आहेत. आणि तेव्हा इथे मारामारी झाली, तेव्हा पोलीस फोर्स आली. आणि दुसरी गोष्ट एक इथे घडत आहे की आतमध्ये जाऊन हातानं बटन दाबणं सुरू आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.